SHJ smart teaching चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. दर शनिवारप्रमाणे या शनिवारीही आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आपल्याला शाळेत कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी घेता येतील, ज्या ॲक्टिव्हिटीमधून मुलांचं मनोरंजन, खेळ आणि अभ्यास या तिन्ही गोष्टी साध्य करता येतील, अशा काही उपक्रमांविषयी आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर SHJ smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला पाहूयात शारीरिक विकासासाठी कोणकोणत्या कृती घेता येतील. या शनिवारी आपण शारीरिक विकासासाठी दोरीवरच्या उड्या हा उपक्रम शाळेत घेऊ शकतो. या उपक्रमातून मुलांचा शारीरिक विकास होतो आणि दोरीवरच्या उड्या हा मुलांचा खूप आवडता आणि जिव्हाळ्याचा विषय असतो. यातील अनेक प्रकार आपण या उपक्रमाअंतर्गत मुलांना शिकवू शकतो, जसे की दोन्ही पायांवर उड्या मारणे, एका पायावर उडी मारणे, दोन मुलांनी एका वेळेस उडी मारणे, अशा अनेक वेगवेगळ्या कृती या उपक्रमाअंतर्गत आपण मुलांना शिकवू शकतो. या कृती शिकवताना अनेक गमतीशीर प्रकारसुद्धा शाळेत घडतात, जे प्रकार मुलांना खूप आवडतात. चला आता पाहूया आपला पुढचा खेळ. या खेळाचं नाव आहे द्या टाळी. या खेळामध्ये मुलांना गोलाकार बसवावे व एका मुलाचा हात दुसऱ्या मुलाच्या हातावर येईल अशा पद्धतीने त्यांची बैठक रचना असावी. असा हातावर हात देऊन मुलांना पाढे म्हणण्यास सांगावेत. जो विद्यार्थी पाढे म्हणताना चुकेल तो फक्त गोलातून बाहेर येऊन बसेल. अशाच प्रकारे आपण मराठीची शब्दसाखळी, इंग्रजीची शब्दसाखळी, इंग्रजीचे स्पेलिंग सांगणे असे वेगवेगळे खेळ घेऊ शकतो. या खेळाच्या माध्यमातून आपण आणखीन कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी घेऊ शकतो त्याचा सविस्तर व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ती तुम्ही पाहू शकता.
GOAT goat. TABLE table. ELEPHANT elephant. PEN pen. NNEST
आजचा आपला पुढचा खेळ आहे आजचा सम्राट कोण.
nest.
या खेळामध्ये आपल्याला काही मुकुट बनवून घ्यावे लागतील आणि आपण नेहमी घेतो तसाच अभ्यास या खेळामध्ये घ्यायचा आहे. पण तो अभ्यास घेताना अभ्यासाची वेळ नक्की ठरवायची आहे. म्हणजे जर आपण मुलांना काही शब्दांचे श्रुतलेखन सांगितले तर जो विद्यार्थी चांगले लेखन करेल तो असेल लेखन सम्राट. अशा प्रकारे नेहमीच्या अभ्यासात नाविन्य आणून आपण स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे अनेक सम्राट या खेळामध्ये बनवू शकतो. जसे की शब्द सम्राट, अंक सम्राट, पाढे सम्राट, बेरीज सम्राट, गणित सम्राट, कविता सम्राट, गीत सम्राट असे वेगवेगळे सम्राट बनवून आपण नेहमीच्या अभ्यासामध्ये नाविन्य आणू शकतो. आणि या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण मुकुट बनवून देऊन मुलांना दिवसभरासाठी हे घालायसाठी देऊ शकतो. या खेळामुळे मुलांना अभ्यास करण्याची आवड लागते. नेहमीचं शिक्षण पण नाविन्यातून असल्यामुळे मुलांना हा खेळ खूप आवडतो. आता राखी पौर्णिमेच्या मुहूर्तावर आपण आपला पुढचा उपक्रम बघूया, राख्या बनवणे. या उपक्रमात आपण विद्यार्थ्यांकडून वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बनवून घेऊ शकतो. मुलांच्या कौशल्यात्मक विकासासाठी हा उपक्रम खूप महत्त्वाचा आणि मुलांच्या आवडीचा आहे. कसे वाटले हे उपक्रम हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.